नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज shivjayanti आणि shivjayanti निमित्त किल्ले बनवण्याची एक स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण आपल्या मागे बघू शकतो की प्रचंड प्रमाणात विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांनी किल्ले बनवण्याची इथे स्पर्धा स्पर्धेत सहभागी त्यांनी नोंदवलेला आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. अं, काय नाव आहे मित्रांनो?
आर्यन.
अरे, काय म्हणशील, तू पण किल्ला या ठिकाणी बनवलेला आहे, कुठला किल्ला आहे?
हा मुरुड जंजिरा किल्ला आहे.
अच्छा, आणि अं, अं, केव्हापासून तू हा किल्ला बनवण्यासाठी इथं आलेला आहे?
अ, आम्ही सात पासून सात वाजेपासून आलेलो आहे सकाळी.
किती विद्यार्थी तुम्ही इथं आलेले?
आम्ही अ, पाच विद्यार्थी.
पाच विद्यार्थी. आणि सकाळपासून तुम्ही किल्ला बनवण्याचं काम करताय?
हो.
काय काय बनवलेलं आहे याच्यात आणि कशापासून तू किल्ला बनवला आहे?
अ, आम्ही माती, विटा व इतर दगडांपासून हा किल्ला बनवलेला आहे. याच्यात अ, आम्ही अ, झेंडे लावलेत, मा- मावळे ठेवलेत आणि शिवाजी महाराजांची मूर्ती पण ठेवली.
आपण बघू शकतो सकाळपासून विद्यार्थ्यांची या ठिकाणी मेहनत अ, असते आणि अ, चांगलेच प्रकारचे मेहनतीला रंग आलेला आपण बघू अ, बघू शकतो. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसते विद्यार्थ्यांची. काही ठिकाणी आई वडील देखील त्यांना मदत करत आहे. इतिहास समजावा विद्यार्थ्यांना, मुलांना, त्यासाठी पालक प्रयत्न करत असतात. आयोजकांचा देखील तेच एक इच्छा आहे की आपल्या शिवरायांचा इतिहास काय आहे हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, यासाठी हा प्रयत्न असतो. आपल्यासोबत आपण मागे बघू शकतो, हे या ठिकाणी अनेक किल्ले बनवण्यात आलेले आहेत. इथे देखील जंजिरा किल्ला आहे. काही विद्यार्थिनी आहेत, त्यांनी हा किल्ला बनवलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय नाव नाव आहे त्याचं?
प्रांजल रोहित शेटे.
काय सांगशील, तू किल्ला तयार केलेला आहे?
हा जंजिरा किल्ला आहे. आम्ही या जंजिरा किल्ल्यामध्ये अ, शिवाजी महाराजांचं अ, जे सहभाग अ, जे असतं ते केलेलं आहे.
किती विद्यार्थ्यांनी तुम्ही या ठिकाणी आले?
आम्ही चार जण, पण एक असं काही काम होतं म्हणून ती बाहेर गेली.
कशापासून किल्ला बनवला आणि केव्हापासून तुम्ही सुरू केला?
आम्ही मातीपासून हा किल्ला बनवणार. आम्ही सकाळी साडेसात वाजेपासून इथे आलेलो आणि या किल्ल्याला आमची पूर्ण मेहनत आम्ही दिलेली.
अच्छा, आणि अं, काय काय वेगवेगळे अं, हे दिसत आहे या ठिकाणी, काय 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 म्हणशील? अं, ब- काही ठिकाणी घोड्यावर बसलेले मावळे,
काही घोड्यात बसलेले, काही मुजरा देताना, काही विहिरीकडे उभे. आम्ही इथे अ, आग जळवली आहे, दिवे लावलेले आहेत, घर बांधलेलं आहे.
हम्म.
क- असंच आम्ही काही काही झाड वगैरे केलेत आहे.
नक्कीच नक्कीच. जंजिरा किल्ला असणारा अनेक किल्ले या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. लहान चिमुकले देखील आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुझं?
My name is Kushal Harshal Patil from class fourth Vivekanand.
कुठला किल्ला बनवलेला आहे तुम्ही?
Raigad.
Raigad किल्ला. लहान चिमुकल्यांनी या ठिकाणी रायगड किल्ला किल्ला बनवला आहे. आपण बघू श- शकतो की सुंदर असा किल्ला या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. किती विद्यार्थी आहेत तुम्ही? सहा विद्यार्थ्यांनी हा किल्ला बनवलेला आहे. केव्हापासून आले तुम्ही?
सकाळी आठ वाजेपासून आले, आता अकरा वाजलेले आहेत. किल्ला बनवलेला आहे. काय वाटतंय, काय काय काम केलं तुम्ही आज? कशा पद्धतीने किल्ला बनवला आहे?
आम्ही हा किल्ला माती, कलर्स आणि पुठ्ठ्याने बनवलेला आहे.
अच्छा, मातीचा वापर केलेला आहे, पुट्ट्याचा वापर केलेला आहे आणि कलरचा वापर केलेला आहे. आपण बघू शकतो की अनेक प्रकारचे या ठिकाणी किल्ले आपल्याला बघायला मिळत आहेत. जे शिवाजी महाराजांनी जे जे किल्ले स्थापन केले त्या किल्ल्यांच्या या ठिकाणी अ, स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि स्पर्धेत लहानपासून तर मोठ्यापर्यंत तरुणांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. काय म्हणशील, एखादं गाणं स- बोलता येईल का तुला? बोल.
सर सत्याग्रह.
सगळ्यांना बोलायचं, या आम्ही इकडे येऊन जातो.
शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजाच्या अधिपती, साऱ्या राजांच्या अधिपती, दैव छत्रपती आमचा, दैव छत्रपती, दैव छत्रपती आमचा, दैव छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केले फौजाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केले फौजाती. स्वराज्य स्थापण्यासाठी, स्वराज्य स्थापण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो बाकी, आशीर्वाद हो बाकी. दैव छत्रपती रामचा, दैव छत्रपती, दैव छत्रपती रामचा, दैव छत्रपती.
सूचना आहे.
आम्हाला नाही कोणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कोणाची भीती.
सहभागी विद्यार्थ्यांना या
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
नंबर अलॉट करतो. कृपया कुठेतरी सांगितलं पालकांनी थांबावं.
नक्कीच एक चांगलं गाणं या ठिकाणी या चिमुकल्यांनी बोललेलं आहे. बाराशे पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी सहभागी घेतलेले आहेत आणि नक्कीच एक वेगळा आदर्श या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
तोपर्यंत आम्हाला आतापर्यंत नंबर अलॉट करता येणार नाहीये.
अमोल राजपूत, शिरपूर.
कृपया.